नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विद्यासागर रावणगावे. अनेक शेतकऱ्याचं उत्पादन वाढून दिलंय, खर्च कमी करून दिलंय. आज जर बघितलं तर आपल्या देशामध्ये हर अर्ध्या घंट्याला एक शेतकरी आत्महत्या करतो व हर एक सेकंदाला जर विचार केला तर माती हे जमीन आपली एक एकर खराब होत चालले. मित्रांनो, हे खराब होणे हे शेतकऱ्याची अशी अवस्था काय होत आहे, कशामुळे होत आहे म्हणून ह्याच्यावर परिपूर्ण अभ्यास केले आणि त्या माध्यमात ह्या शेतकऱ्याला मी दिलोय, काय परिणाम आले, काय वापरलेत, कसं झालंय, ह्या शेतकऱ्याचं पहिले कसं होती शेती, आता काय बदल झाले, हे व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहा. खरोखरच हे शेतकऱ्याचे बदल झाले का, खरोखरच पीक आले का, खरोखरच काय वापरले, बघूया, शेतकऱ्याचं भेटूया. राम राम हो.
राम राम साहेब.
आपलं नाव सांगा.
राम जटिंगराव मानकरी.
गाव?
घाट बरोड.
तालुका?
हुमनाबाद.
हुमनाबाद. आपली हे जे दोडक्याची शेती आहे, ह्याला जे आपलं जे मल्टीप्लेअर वापरलात, किती किलो वापरला त्याला?
हो. हो. त्याला 4 किलो गेलं साहेब.
4 किलो. आणि हा जे पीक आहे किती महिन्याचा आहे?
हे 54 दिवसाचा आहे.
54 दिवसाचे आहे. आणि मागे जे तोडणी म्हणत होता तुम्ही, हे किती दिवसाला तोडणी चालू केलात आपण?
हे 31 दिवसाला तोडणी चालू झाली.
आणि पहिले जे अगोदर होतं ते किती दिवसाला करत होतो?
45 दिवसाला.
45 दिवसाला चालू करतो, ह्या वेळेस 31 दिवसाला.
31 दिवस.
आणि जे फळाचं जे साईज आहे, काय वाटतंय तुम्हाला हे?
हो, चांगला आहे साहेब.
चांगला आहे, म्हणजे जेणेकरून वापरून तुम्ही
हो. हा, फायद्यात आहे.
फायद्यात आहे.
हो.
बघू शकता मित्रांनो, ह्याची जर साईज बघितलं तर माझ्या हाताने हातभर आहे. मित्रांनो बघू शकता, ह्याने हर हप्त्याला हर आठवड्याला ड्रीप वाटे हे मल्टीप्लेअरचं वापरते. त्याच्यामुळे काय झालंय तुम्हाला सांगतोय का, या ठिकाणी पानाची साईज वाढते म्हणून सांगतो. पानाची साईज वाढल्यामुळे काय होतं, आपल्याला जे फुकट मिळणार आहे, जे देवाकडून मिळणार आहे, जे सूर्यप्रकाशद्वारे जे अन्न मिळणार आहे तर पिकाला, ते ह्याद्वारे जेवढे पानं मोठे होतात तेवढं जे अन्न संश्लेषण होतं किंवा हे फुटवे जास्ती होतात, त्याच्यामुळे मुळा वाढलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी हे जे प्रोडक्ट आहे ह्याने आतापर्यंत हे 60 दिवस झाले नाही ना, 54 दिवस झाले.
हा नाही, 54.
आणि रोज कॅरेट किती निघले आपले?
100 बॅग.
100 बॅग निघलेत. काय चालले भाव आपलं?
50 रुपये चालेल.
50, 45, 50.
45, 50.
आणि मागे जे तुम्ही कारला काढलं होतं त्याला किती किलो वापरलं होतं?
त्याला 20 किलो वापरला.
वापरलं 20 किलो. मग ते आपलं उत्पादन किती निघालं आपलं सरासरी?
20 टन झाला.
20 टन म्हणजे पैसे किती झाले होते?
6 लाख.
6 लाख रुपये झाले होते. बघा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून हे समाधान शेतकरी झालेत, तसं तुमच्या जीवनामध्ये समाधान जर पाहिजे असेल, तुमचंच उत्पादन वाढायचं असेल, तुमची माती सुधारायची असेल, तुमचं पीक सुधारायचं असेल, खर्च कमी करायचं असेल, मित्रांनो मी आपल्या जवळच्याच परिसरामधले, आपल्या परिसरामध्ये असे हे नुकसान होत चालले शेतकऱ्या. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी दोडके बघा, या ठिकाणी किती मस्त आहे मित्रांनो. ह्याच एका पिकाला नाही, तुमचं सोयाबीन असू द्या, उडीद असू द्या, मूग असू द्या, तूर असू द्या किंवा तरकारीमध्ये सगळं काय असू द्या, ह्या जमिनीमध्ये जे काही पिकतंय ती फक्त फक्त ह्या एका प्रोडक्टमुळे होतंय मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये काय म्हणतं, आम्ही अभियान केलंय, त्याच्यामध्ये पूर्ण मातीचं संश्लेषण केलंय. खरोखरच या मातीला काय कमी पडलेलं आहे बाबा, तिथून आपली सुरुवात करू. त्या मातीमध्ये आज तुम्ही आधी थोडं प्लेस करा.
तर बघू शकता, या ठिकाणी तोडणी सुद्धा चालू आहे. या ठिकाणी एकच माल फक्त हातामधलंच घेतला नाही, तर पूर्ण बघा या ठिकाणी क्वालिटी कसं निघाले मित्रांनो. एकच नाही तर या ठिकाणी पूर्ण क्वालिटी आज तोडणी चालू आहे. आणि त्यांनी आता आणि बॉक्स ऑर्डर केले, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आणि आम्ही म्हणतो की खरोखर मातीवर संशोधन करता का तुम्हाला खरोखरच मातीमध्ये इतर जे प्रोडक्ट वापरता फक्त पिकावर किंवा त्या पिकापुरतंच, तर आम्ही म्हणतो की मातीमध्ये या ठिकाणी पाहू शकता गांडूळ निर्मिती बघू शकता. या ठिकाणी गांडूळ निर्माण होत चालले, म्हणजे जेणेकरून काय नैसर्गिक शेती झाली पाहिजे. जसं जंगलामध्ये काही न घालता त्या ठिकाणी पीक येतो, आपल्या शेतामध्ये काय झालं मित्रांनो, थोडा अभ्यास करण्याचा, थोडं त्याच्यावर परिपूर्ण अभ्यास केला पाहिजे. खरोखरच आपलं खर्च वाढत चालले, खर्च वाढत चालले, उत्पादन कमी होत चालले. तर भेटूया मित्रांनो. आणि हे जे व्हिडिओ आहे अनेक शेतकऱ्यापर्यंत पाठवा, जेणेकरून एक असे हे जे शेतकरी सुखी झाले, जे जे हे शेतकरी.